हा, सांगा आमची परी कशी दिसती. हे बघा, बोरनांसाठी आम्ही केलेला आहे मुरमुऱ्याचा हार.
थांबा.
तर हे बघा, अशी काही तयारी केली, ती रांगोळी पूर्ण मिटवली. ज्यावेळेस तुमच्या पोराला कळायला लागतं, म्हणजे हातपाय हलू लागतात ना, त्यावेळी अशी रांगोळी मिटवतात बघा. तर तुम्हाला तर माहिती आहे आज आपल्या परीचं बोरन्हाण आहे. आपण काल शॉपिंग पण केली, पण आज आपल्याला व्हिडिओ शूट करायचा ॲक्च्युअलमध्ये. तर पुढे तुम्हाला व्हिडिओ दाखवलेलाच आहे. सोबतच आमच्या धोंडीरामचा एक व्हिडिओ आहे. धोंडीराम कोणी तुम्हाला माहीत नसेल बऱ्याच जणाला, आणि काही जणाला माहिती असेल. तर कोमलच्या भावाचा मुलगा जो छोटा आहे ना, आपण आता माझ्या सासरवाडीला गेलो तेव्हा तिचा व्हिडिओ शूट केला होता. तर त्याला धोंडीराम, कारण की तो धोंड्याच्या महिन्यात झालेला म्हणून धोंडीराम म्हणतात. आता आम्हाला एक जणांनी अशी पण कमेंट केली की त्याला धोंडीराम नका म्हणून, त्याचं नाव काहीतरी चांगलं ठेवा. त्याचं नाव आहे चांगलं, पण आता ते तोंडात बसलेले धोंडीराम धोंडीराम. त्याचं नाव ठेवल्यानंतर तुम्हाला नक्कीच आम्ही कळवू. सध्या तरी तो धोंडीरामच आहे. त्याचं पण बोरन्हाण झालेलं आहे. तर एक छोटीशी क्लिप आहे त्याची, ती बघा. आणि नंतर मग परीचं पण बोरन्हाण झालेलं आहे, ते पण बघा. सगळं काही जोडतोय समोर व्हिडिओ. व्हिडिओ खूप छान झालेला आहे. तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ पण बघितले असतील. तर व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे मला कमेंट्समध्ये देत चला. आणि चला आता डायरेक्टली जाऊया आता व्हिडिओकडे. चला.
आण माग. हा, बरोबर.
पिल्लू, ए दादू, दादू, ए दादू, अय दादू.
आला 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 दादू आला, दादू आला, पतंग उडवतो दादू, पतंग.
हा, सांगा आमची परी कशी दिसती. हे बघा, बोरनांसाठी आम्ही केलेला आहे मुरमुऱ्याचा हार.
थांबा.
बिंदी केलेली आहे, सगळं काही केलेलं आहे.
थांबा.
थांब बाबा, थांब बाळा, थांब बाळा, आत्या लावते, थांब.
जरा खाली.
पर थांब.
परीची तयारी चालू आहे. किती झालती होय पोरगी.
आयो थांब ना बाळा रे.
थांब ना बाळा, हे द्यायचं ना तुला लावायचं ना.
थांब ना, थांब ना.
तुला लावायचं का? तुला लावायचं डोक्याला? घाल ना, जा ना.
घाल देत नाही आम्हाला.
काय?
जा बाळा. हा थांब बाळा, मला काय हात घालू. इकडे बाय, इकडे बाय, चल.
थांब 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 थांब, नाही थांब जरा का बाळ, घाल तू घाल.
हा इकडे बघ, माझ्याकडे बघ. हे असं बिंदीन हार चालू. इकडे बघ बाळा, माझ्याकडे, माझ्याकडे बघ परिवार.
हा.
आवडतो ना चौकी? हा मग मला घाल दे. हात नको, हात नको, गळ्यात घाल दे, गळ्यात. थांब. हा चिक्की आताच नाही, आताच नाही खायची.
चिक्की नाही खायची बिली आता, थांब.
<laughs> तिनं ऑलरेडी नाही का 3 हार खाल्लेत मित्रांनो. काय सांगू तुम्हाला, शिवले म्हणजे असे ओवलेले हार खाल्ले तिने चौकी चौकी म्हणून. खाऊ नाही, सोड सोड. <laughs>
हा, पहिले
कशी हालतीच कशी बाप्पा, काय करशील? हा ना मग.
मी बघा हार घालतो तिला. समोर बाळा थोडं.
माय पाय व.
काय झालं ग?
त्यानं खाल्लं एक. काय करशील, डोके मारते.
एक फूट घाला.
तिची आत्या, हा तिची आत्या त्यांच्यासाठी हार करायला लागली आणि ते लेकरं खाऊ खाऊ गेले.
एक रुद्राच एक परिचय.
हे
खाऊ नाही, खाई नाही, खाऊ नाही, खाऊ नाही.
अ खाऊ नाही परी.
हॅलो,
हा बाप्पा, काही खरं नाही लेकरायचं.
ऋतू घे गळ्यात घाल.
हार घाला, हार घाला, हार घाला. थांब बाळा. बाई दोन दोन चक्की रे परी.
तरी चड्डी चड्डी कुठे आहे त्याच्यावाली?
तुलाच भेटणार, तुलाच भेटणार आहे, सोड.
चड्डी त्याची
अजून एक हातात होते ना, हातात
अजून एक हार
मोतान मला
मनगट्या.
घे घे.
त्या घरात असते.
घाला.
एकच आहे ना.
एक तिथे ठेवली माहिती खाल्ली अर्धी.
थांब बाळा, खायचं नाहीये, थांब.
काय करशील?
ए कोमल, मन ललचा गया हा? परीचं पाय खायचं मन होईल. इकडं हे बघा, थांब बाळा, बाळा थांब, अशी उभे राहा नीट. त्या आतुला बांधू दे. हे बघा, हा फुगे खेळतोय.
ठीक आहे.
हा विजय बसलेला आहे.
हा परी ऐ, धरणार भाऊ जरा हात.
थांब बाळा, बांधू दे आतुला, आतुला बांधू दे, आतुला बांधू दे.
गॅसपाशी गॅसपाशी.
चिक्की आहे, मस्त मजा आहे. एवढं गुणाचं लेकरू कोणाला नाही बाबा मित्रांनो, लय गुणाचं आहे माझं लेकरू. आणि तुम्हाला वाटत असेल काहून तर ती चॉकलेट गळ्यात घातलेले म्हणून ती थांबलेले, ते डोक्यात दिसत नाही म्हणून. का बरं मारतोय रे?
लागते का रे?
लागत नाही पण ते नको आरडाओरडा करीन तो परत. मित्रांनो रुद्रच तुम्हाला माहिती कसं येतं, जर त्याला हात लावला की रडत बसतो तो. आणि माझ्या बहिणीने बघितलं तुम्ही कोणती साडी घातली मित्रांनो, दिसलं असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये.
अरे थांब, अरे तो दोरा लहान झाला ना.
बांध भटकान
हे मुरमुरे घे ताटातले.
एक गाठ बोरन्हाण करणं चालू आहे. हे बघा हातात बांधलेलं आहे. आणि ना साडी बघा कोणती घातली. हा कमाल आहे हो तुमची.
चांगली वाटते.
मी याच्यावर तुला थोड्या वेळाने बोलणार आहे. परी थांब, मला बघू दे बाळा. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. विजू थांब ना विजू. हे बघा
वाजू नको.
मस्त मेकअप करते बाळा.
हा भैया ये.
बाई हा लाव भैया,
नको इथे भाऊ, सोड इथे.
त्याच्या वाटीवर त्याचा आहे.
जाऊ जाऊ याला खाऊ नये बाळा. तिचं मनात कसतरी व्हायला लागलं.
हे बघ मी तुला सांगा खायचं नाही हा.
जा बेटा दादाला दाखवून जा एकदा. परी ओ दादा माझी लेक पा एकदा.
धूम करीन धूम. हा दादा,
जा बेटा दादाला दाखवा, दादाला दाखवून जाय ना.
ओ दादा, पाहते ऐकायला का?
असं.
परीला पाहणार आहे.
वा. तर हे बघा अशी काही तयारी केली, ती रांगोळी पूर्ण मिटवली. ज्यावेळेस तुमच्या पोराला कळायला लागतं म्हणजे हातपाय हलू लागतात ना, त्यावेळी अशी रांगोळी मिटवतात बघा. हा किती अवघड या पोरीचं.
आणि हात चॉकलेट खायचं नाही.
आणि हे चॉकलेट चॉकलेट म्हणून काय बाबा एवढं अवघड आहे या लेकरांचं, कसं करू. परी तू असं काहून करती बाळा?
बाबूशी बोलायला लागली ना रे.
ए बाळा पिलू इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडं.
आदू आदू आदू.
आदू
तू अशी काहून करती बाळा? सगळ्यांना हाय कर एकदा, चल पप्पी देख.
रुदू दे दे.
आज जगातलं सगळं सुख भेटतंय, कारण की आज सगळे चॉकलेट समोर दिसायला लागलेत आणि बावले समोर.
आम्ही देत नाही त्याला चॉकलेट,
नाही नाही चॉकलेट सगळं बंद आहे आमचं.
पण आज सगळं भेटायला.
उभा राहून दाखव बाळा, तुझा हार दाखव एकदा. उभा राहा, हे सोड सोड एकदा मला पाहू, मला हार दाखव, हार दाखव ना, देतो तुला. हे बा, हे बा, हात दाखव, हात दाखव बेटा, हातात दाखव तुझे कसे. तिला भीती वाटायला पडायची. हां जरा हे बावले,
चॉकलेट पडले तिचे.
हां ते सगळे बावले वगैरे ठेवलेत. चला आता यांना पटकन दिवशी बोरन्हाण करूया. कोण वळणार पहिले?
पहिले आई वळीन ना.
बरं आई तू वळच.
ते पाहिजे हेलिकॉप्टर.
ए हिरो घे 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 घे.
पैसे घेऊ का?
हे ना.
विमान आहे का विमान?
चला.
ओ माही काय झालं?
ते ठेवून तसंच आहे.
अहो, विमान बुडत वर.
काही नाही होत, घे ते खाली.
परी, आई तुला ओवाळणार आहे बाळा आता, हं?
वर जाते ना ते.
आई तुला ओवाळणार आहे आता. चला हट बाळा. हा रुद्र काही जागेवर बसत नाही. तेच बस, तेच बस बाळा, मांडी घालून बसा. हां, तू ताज कोण काढला होता कर तिचा?
कितीच काढला भाऊ, कुठं ठेवला?
परी, ताज कुठं टाकला बाळा?
हा, इथं आहे, तिच्या खाली. हा, ते
पिले इकडे बघ.
हां, इकडं बघ.
घालून द्या त्या.
पिल्लू, माझे पिल्लू, माझे पिल्लू, माझे पिल्लू, माझे गुदड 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 गुदड.
हे बघा, हे असं काही चालू आहे. हे बघ, पोरगा बा कुठं चढू राहिले बा पाय.
वळ कोमल.
हां, चला या पटापटा वा.
गणपती बाप्पा खाली.
बस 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 बाळा बस, तुला चॉकी देणार आहे खायला.
याला बाबा ना, याला बी कशी होतो
तो हिंडा लागला.
हे तुझा लेक टाकून का अंगावर तो?
हा.
वर राहू त्याला.
परी अंगावर टाकून का?
हा, टाकीन ना.
बसायचं बसेल.
इकडे आहे ना. बसल भाऊ.
परू, मम्मीला लावू दे बेटा, मम्मीला कुंकू लावू दे.
एक पती.
हाय तिकडे.
तू लावते, हा लाव.
हां, ते हा जाळ लागणार. हां हां,
ती पुढं पुढं सरकू राहिली मी जसं.
थांब कोमल तसंच. आता ताई ओवाळत आहे बघा. याला भावलं ठेवते.
मला का झाड मागे. खाल्ला म्हणे. नाही हो, परीच्या गळ्यातला आहे तो. कोमल, परीच्या गळ्यातला घाल.
चला अगं चल राहू दे, चल टाक.
बसरू दे जा.
रुद्रचं पण बोरन्हाण करायचं, त्याला नवीन कपडे घातले पण तो इथं बसत नाहीये. हा, थांब बाळा, ते घाल दे मम्मीला. हां, हुशार आहे माझं बाळ.
हात नाही घालून.
ए, अरे अरे अरे, कोणाला लावते?
अजून एक जण डबल वा.
हां चला, कोण ओळत? आई आहे. आई झाली का? या ना आता.
हो बाई.
अरे कोण ओरडतोय?
त्याला खाली उतरायचं आहे.
आयशा.
उतर ना मग.
नाही ना, अरे काय काम करतो ना.
मग काय खाली मुकड्यात बसत नाही, खाली मुकड्यात बसत नाही तो.
काय कमाल आहे बाबा
काय?
तुझा.
मोबाईल मध्ये.
हो हो फु फु हे बाय उतर उतर उतर.
हे आता ओळत आहे. सोड खाली, सोड सोड खाली.
हे बाय बाय आई अख्खी बाय अख्खी अख्खी.
परी बाळा, हां चला, चॉकी टाकायचं का आता? चॉकी टाकायची का बाईवर?
ये दे दे.
पाच जण होते ना. जा खाली जा.
काय कोमल, अजून एकदा वा एक जण.
हां जाय, कोमल ओळतो.
पाच जणी.
कोणी आई ओळ, आई ओळ.
5 जण होते ना.
पाच जणी होते ना.
ओळ आई.
आणि हे असं तयार केलेलं आहे. त्याच्यात बोरं आहे, बिस्किट आहे, चॉकलेट आहे आणि मुरमुरे आहेत.
हा, बस. अरे बापा रे, काय कायच उतरवलं त्याला हे?
हे चॉकलेट उचललं आहे का? उचललं चॉकलेट.
हा, बस हा, बस बस.
बस याला लाव, याला वाळू आता.
आई याला लाव जरसं का, याला आई याला लाव, गणपती याला, गणपती बसला.
त्याला
विजला.
आता बसला तो.
नाही
काय?
दम टाकला.
मी बनवू का बाळ?
गेला बनव.
दम टाकला म्हणजे.
का रे बाळा, हल्ले हल्ले हल्ले.
मा आमची बिंदी मागे गेली रे, ताजी पडून गेला आमचं, काय करशील? किती कसं काय काय सांग बरं तो पाय ना.
किती किती उत्साही आहे. हा
शू शू.
तो आला केवढा उत्साह आहे, किती व्हिडिओ बनलास तू?
अरे बापा काहीच करू देत नाही, त्यासाठी आम्ही साधं सिंपल केलं आमच्या घरी. पाहिलं तर पाय तो कोण काय करायला, तो पाय काय करायला लागला, पाय कोणाचं काय आणि त्याचं काय.
यावेळेस परीचा बड्डे पण एकदम शांततेत मस्त होणार आहे.
कारण की बड्डे ऐकती, बड्डे म्हणजे बड्डे गर्ल ऐकती.
कोमल आज नाराज दिसते मला, काऊन का कोमल?
असं भांडला ना तिले.
काय झालं? जाऊ दे, आपलीच ताई नेसू दे साडी. हे बघा, ताईनं साडी नेसली ना म्हणून ती नाराज झाली बघा.
काय
वाटती आहे तोंड.
आपली गुत्री.
धनू.
गुदरी गुदरी गुदरी.
बाई वर पाय ना.
नाही बाई, चॉकलेट खुलशील लागला, चॉकलेट शिलून देते का?
चिमी पाय ना.
चॉकलेट देताना शिलवून तो वरती पाहतो. हा बाळा बस बस, मांडी घाल बाळा, बाळा मांडी घाल, मांडी घालून बस.
एक घेणार मामी
शॉर्ट घेऊ का रे मी?
हां
मामी सांगे रे शर्ट शर्ट ओवायचा नाही त्याला पण घे रे.
घेऊ द्या ना मग. हां चला, आता यांचं पटापटापटा ओवाळणं चालू आहे बघा. झालं का? हां पहिले कोण टाकणार आहे आता?
मा घेऊ दे ना.
हां आता ओळती का?
हो, मी घेतो.
तर फायनली आमच्या इथं बोरन्हाण झालेलं आहे आणि शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल, त्यात मी लॉंग व्हिडिओ नाही टाकले, तर एवढा प्रसार झालाय. चला चॉकलेट सापडा लवकर लवकर, चॉकलेट सापडा, चॉकलेट कुठे कुठे कुठे, उचला उचला उचला, चॉकलेट उचला, उचला लवकर लवकर, उचला लवकर, उचला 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 उचला. ते परी बाय, परी बाय, परी ते बी काढता का तुझ्या गळ्यातलं?
हे पोरगं.
काय टाकाय लवकर,
जमा करा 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 लवकर लवकर करा, लवकर करा, लवकर करा. आता हे लवकर काऊन करायला ना ते तुम्हाला थोड्या वेळात कळेल, माहिती आहे का?
मनीषा इकडे भूत आहे.
आईचं पाक चाललं
ते उचलू का आता? बोरं तर टाकले नाही होय ना.
टाक लवकर.
आहे ना बोर, आहे ना, आहे ना, नाही ना, आहे ना बोर, आहे ना.
हे आहे. मी म्हटलं काय शाहू बोरं होते. बारकी रे बोरं. मनीषा उचल उचल मनीषा
घ्या लवकर लवकर घ्या, लवकर घ्या.
कोणाला किती सापडले?
भाग मनीषा.
माय मला अशी बिंदी पडून गेली.
कोणाला किती किती सापडले?
हे जास्त चॉकलेट खाऊन यांचा गळा खराब होईल, त्यामुळे पटापटा चॉकलेट जमा करणं चालू आहे.
मला पाहिजेच नाही. काहून तसे आणले मग चांगले आणायचे.
तुम्ही तर खाऊ आहे बाय, तीन तीन चॉकलेट हातात आहे त्याच्या.
माय कावा त्या
<laughs>
खोकला बरं त्या.
आता असतं तुला काय वाटलं?
हे बा आजी चॉकलेट खायली मस्त.
राहू दे ना रे.
झालं.
चला करा लवकर लवकर जमा करा बोरं.
टोपली कुठे?
परी कसं मस्त झालं, इकडे बघ परी, इकडे बघ, कसं झालं, मस्त झालं ना?
अगे अगं.
बाई
आजी ना आता नका चॉकलेट देऊ, आता ते आधी खोकल्याने परेशान आहे तो.
तिचा हारच ओढून घेतला चॉकलेट.
आणि आज जसं पहिला दिवस असेल ते चुकूनही मुरमुऱ्याला तोंड लावलं नाही पोरीनं, चॉकलेट दिसले तर. चला घ्या, उचला त्यांना साईडला.
परत करू राहिला.
<laughs> ते हसते, ते हसू राहिले बाई.
हे घे, घे, हा, घे.
हा टाका टाका टाका.
टाका.
हे बहिणी भावाचं प्रेम बघा. हा
टाक टाक लवकर, टाक लवकर, टाक लवकर, टाकते बसली का? टाक लवकर, टाक लवकर.
बस बस खाली बस.
या बावळा स्वतःच्या अंगावर घेऊन राहिला.
हे घे.
तर बघा असं काही झालं आमच्या इथं बोरन्हाण. कसं झालं सांगा कमेंट बॉक्समध्ये. हा परी, परी कसं झालं?
उई.
परी मस्त झालं का? इकडे बघ कसं झालं परी.
जरा टोपली आण ना भैया.
घेऊन जसं, घेऊन जसं.
हे असे जे उत्साह असते ना, हे परीला खूप आवडतात असे. हे बघा,
मग एकामेकाच्या अंगात टाकून लावलं, काय करशील?
हे बघा चॉकलेट सापडणं चालले.
आधी
हे बघ कसे थांबले बघ,
अरे बापू, अजून पाहिजे असं नाही.
छान झाले. पण आम्ही कोणीच एकानं पण फोटो नाही काढला, फोटो एकानं पण नाही काढला.
हा फोटो एकाने नाही काढला, काय करशील?
स्क्रीनशॉट काढायचे ना.
स्क्रीनशॉट काढायचे म्हणतो, व्हिडिओ मधून स्क्रीनशॉट काढायचे. वा भारी. चला आता भुका लागल्या की नाही तुम्हाला? किती वाजले? 9 वाजून गेले बा.
दादा काय म्हणते मग?
अरे पोट भरून गेलं व्हिडिओ काढून.
पाय ना बाई. चला पटापट आवरायचं का आता?
काय बाबू जीजू, याच्या दोघं शॉर्ट व्हिडिओ.
चला.